गायक राहूल देशपांडेंचा रोमॅन्टिक अंदाज अमलताश चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला. अतिशय हळवी नाजूक नात्यांची गोष्ट सांगणारा अमलताश चित्रपट आठ मार्चला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. सुविख्यात शास्त्रीय संगीत गायक आणि राष्ट्रीय पुरस्कार विजेते राहूल देशपांडे आणि अभिनेत्री पल्लवी परांजपे या दोघे मुख्य भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. गायक राहूल देशपांडे यांचा पहिल्यांदाच रोमॅन्टिक अंदाज प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे. या चित्रपटात राहूल देशपांडे यांच्या रोमॅन्टिक अंदाजाबरोबर सुमधुर गाणे देखील प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. हा संपूर्ण चित्रपट पुण्यामध्ये शूट झाला असून पुण्याची संस्कृती प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तसेच अमलताश हे एक झाडाचं नाव असून या झाडांच्या फुलांचा बहर एक महिनाभर असतो. तशी स्टोरी या चित्रपटाची असल्यानं अमलताश असं नाव ठेवण्यात आलंय. परदेशातून पुण्यात आलेल्या कीर्तीची लव्ह स्टोरी तसेच राहुल व कीर्तीची अनेक गाणी प्रेक्षकांना ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त प्रेक्षकांनी अमलताश हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पाहावं असं आवाहन अभिनेत्री पल्लवी परांजपे यांनी केलं आहे. या संदर्भात पल्लवी परांजपे यांनी विजन महाराष्ट्राशी संवाद साधलाय, पाहूयात.
या चित्रपटाचं नाव आहे अमलताश आणि ही एक मराठी फिल्म आहे आणि ती अ, आठ मार्चला थिएटर्समध्ये येते आहे. तर मी आधी नावाविषयी सांगते. अमलताश हे नाव आहे कारण अ, एक झाड असतं अमलताश नावाचं, बहावा पण म्हणतात त्याला, आणि त्याला अ, पिवळी झुपकेदार अशी पानं फुलं येतात आणि ते महिनाभर बहरतं आणि मग तो बहर निघून जातो. तर माझं कॅरेक्टर तसं आहे, कीर्ती, म्हणजे मी पल्लवी परांजपे आणि माझ्या कॅरेक्टरचं नाव कीर्ती आहे आणि ती कॅनडाहून एक महिनाभराकरता पुण्यात येते आणि राहुल देशपांड्यांच्या कॅरेक्टरचं नाव राहुलच आहे. तर ती त्यांना अचानक भेटते आणि त्यांच्या भेटीमुळे पुढे कुठल्या गोष्टी घडतात. ती फक्त एक प्रेमकथा नसून अजून त्यांच्या आयुष्यातल्या लोकांविषयी पण आहे, पुण्याविषयी आहे, म्युझिकविषयी आहे आणि हे सगळं अ, तुम्हाला एका म्युझिकलच्या अ, रूपाने तुमच्यासमोर आम्ही सादर केलं आहे.
या चित्रपटामध्ये वेगळेपणा काय आहे जो गाण्याबद्दल काही सांगेल?
शुअर. एकतर राहुल देशपांडे सगळ्यांना माहितीच आहेत, ते क्लासिकल गातात, पण या फिल्ममध्ये त्यांचा खूप वेगळा रोल आहे आणि एक साधा पुण्याचा मुलगा ज्याला आवड आहे म्युझिकची, अ, त्याच्याबद्दल ही स्टोरी आहे. आणि एक वेगळी गोष्ट या मूवीत अशी आहे की युजली आपण डबिंग करतो मूवीचं, म्हणजे मूवी शूट झाली, फिल्म शूट झाली की सगळे ॲक्टर्स स्टुडिओमध्ये जातात आणि त्यांचेच डायलॉग्स परत अ, म्हणतात, जे रेकॉर्ड होतात, ज्याला आपण डबिंग म्हणतो, आणि ते प्लेस करतात. अ, व्हिडिओवर. पण या फिल्ममध्ये आम्ही सिंक साऊंड टेक्निक वापरली आहे. सिंक साऊंड म्हणजे आम्ही तिथे असताना जे काही रेकॉर्ड झालंय, आजूबाजूचे आवाज, आमचे आवाज, आम्ही गाताना, वाद्य वाजवताना, ते जसं आहे तसंच तुम्हाला ऐकायला मिळेल. आम्ही अजिबात डब केलं नाहीये, प्लेबॅक केलं नाहीये, लाईव्ह गायलो आहे आम्ही. त्यामुळे तुम्हाला असा अनुभव येईल की तुम्ही आमच्याच बरोबर बसलाय, आमच्याबरोबर गप्पा मारताय, आमच्या आमचं गाणं ऐकताय. सो खूप जवळचा अनुभव असेल तो. हा स अख्खा चित्रपट पुण्यात शूट झालाय आणि पुणं पण एक कॅरेक्टरच आहे फिल्ममध्ये, कारण तुम्हाला सतत पुण्याच्या वेगवेगळ्या मंडई दिसेल, तुम्हाला मुळामुठा दिसेल आणि पेठेतल्या जागा दिसतील. बरंचसं शूट एका वाड्यात झालंय, फार गोड वाडा आहे तो, जे राहुलचं घर दाखवलंय. आणि त्यामुळे पुणं हे कॅरेक्टर आहे. आणि तेहतीस ते पंचेचाळीस दिवस आम्हाला लागले हे शूट करायला, कारण सिंक साऊंड ही मेथड खूप थोडी ट्रिकी असते. कुठेतरी एक किलोमीटर लांब एक कुत्रं भुंकायला लागलं तर थांबायला लागतं ते शांत होईपर्यंत, नाही तर तेही रेकॉर्ड होतं. सो चॅलेंजिंग होतं, पण येस, मजा आली.
रसिक प्रेक्षकांना काय आव्हान करताय?
ही अख्खी फिल्म नॉन फिल्म मेकर्सनी बनवली आहे. म्हणजे काही चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत, काही रिसर्च अनालिस्ट्स आहेत, मी स्वतः एक सायकोलॉजिस्ट आहे आणि आम्ही सगळ्यांनी एक प्रेमाने हा प्रोजेक्ट केला आहे. त्यामुळे माझी इच्छा आहे की तुम्ही ही फिल्म थिएटर्समध्ये जाऊन बघावी, कारण हा एक वेगळाच सिनेमॅटिक अनुभव असणार आहे तुमच्याकरता. अशी छान, अलगद, इंटेन्स, सुंदर, साधी, ब्युटिफुल फिल्म आहे.
माझी खूप रिक्वेस्ट आहे, माझी खूप विनंती आहे कळकळीची सगळ्या मराठी प्रेक्षकांना आणि अमराठी प्रेक्षकांनासुद्धा की अमलताश ही फिल्म पहा. खूप सुंदर, खूप सेन्सिटिव्ह, नॉन मेलोड्रमॅटिक आणि येट त्याच्यामध्ये खूप इमोशन्स आहेत, खूप वेगळी वेगळी रंग तुम्हाला पाहायला मिळतील. तर ते जर तुम्हाला अनुभवाचे अनुभवायचे असतील आणि इतकं छान चित्रीकरण तुम्हाला बघायचं असेल, कारण हा जो डिरेक्टर आहे तो एक प्रोफेशनल फोटोग्राफर राहिलेला आहे, त्याची व्हिज्युअल लँग्वेज खूप वेगळी आहे. तर तुम्हाला असं वाटेल की तुम्ही एखादा इंटरनॅशनल दर्जाचा सिनेमा पाहताय. त्या लोकांनी बनवण्यामध्ये पण खूप मेहनत घेतलेली आहे. तर माझं सगळ्यांना हेच सांगणं की आपण नेहमी कंप्लेन करतो की मराठी फिल्म चांगल्या बनत नाहीत, आम्हाला दर्जेदार मराठी फिल्म्स पाहायला ब- मिळत नाहीत. तर ही एक संधी आहे जेव्हा आपण ते मोडीत काढू शकतो. प्रेक्षकांनी जर अशा दर्जेदार सिनेमांना प्रोत्साहन दिलं तर असेच सिनेमे होतील आणि मराठी इंडस्ट्रीला बाकी इंडस्ट्रीच्या मागे राहावं लागणार नाही. तर ही आपल्या ही जी चिकन अँड एग स्टोरी आहे की आधी अंडा आलं की आधी कोंबडी आली, तर ही आपल्याला इथे मोडीत काढता येईल जर तुम्ही ह्या सिनेमाला चांगला प्रतिसाद दिला, उदंड प्रतिसाद दिला. हीच आमची विनंती आहे. Thank you.